कार्यक्षेत्रात संघर्षाची स्थिती तरी भाग्याने लाभाची प्राप्ती. भूतकाळ हा शिकण्यासाठी असतो, वर्तमान काळ हा जगण्यासाठी असतो आणि भविष्यकाळ हा जीवन घडवण्यासाठी असतो. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. राशीस्वामी शनिदेव राशीत विराजमान असल्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक काळ निर्माण झालेला आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव हे राशीतच विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. कुंभ जातक हे आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर अत्यंत नियोजनपूर्वक आयुष्य जगत असतात. भूतकाळातील सगळ्या गोष्टींचे अनुभव ते आपल्या गाठीशी बाळगतात. त्यातून वर्तमानात आनंदी कसं जगता येईल याचा विचार करतात आणि त्याचवेळी त्यांच्या भविष्याकडे देखील लक्ष असतं की आपल्याला भविष्य कसं घडवायचं आहे. राशी स्वामी राशीत, तोही मूळ त्रिकोण राशीत, ही अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. साडेसातीचा हा दुसरा टप्पा असला तरी तो कुंभ जातकांसाठी लाभदायक ठरणार आहे, कारण येथे शनिदेवांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत समृद्ध, संपन्न, प्रगल्भ होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात राहू ग्रहाचं गोचर सुरू आहे. राहू हा तुमच्या राशी स्वामीचा मित्रग्रह असला तरी विघटन हे त्याचं मुख्य कारकत्व आहे. ग्रह स्वतःचं कारकत्व कधीही सोडत नाही, त्यामुळे कुटुंबस्थानात आलेला राहू अनेक वेळा कुटुंबात वाद निर्माण करतो. विघटन घडवून आणणं, एकोपा नष्ट करणं या दृष्टीने तो प्रयत्नशील असतो. दुसरी बाब म्हणजे धनस्थानातील राहूला पैशांची प्रचंड अटॅचमेंट असली तरी धनसंचयात देखील तो अडथळे निर्माण करतो. वाणीमध्ये उग्रता येते, आपणच बरोबर ही भावना कुठेतरी या काळात निर्माण होते आणि ती भावना शब्दांमधून बाहेर पडते. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची, कुटुंबाची योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमचे तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल, ज्यामुळे तुमचे तृतीयेश या काळात प्रबळ झालेले आहे. कुंभ राशीचे तृतीयेश म्हणजे मंगळदेव होय, परंतु ते शत्रूच्या राशीत देखील आहे. म्हणून या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. परिश्रम करीत असताना मित्रांकडून, शेजाऱ्यांकडून काहीतरी त्रास होण्याची देखील शक्यता निर्माण होते, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अत्यंत सावध राहायला हवं. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा अत्यंत सकारात्मक काळ म्हणता येईल. कुंभ जातक बुद्धिमान असतात. विपरीत परिस्थितीत देखील कमी बोलून शांतपणे प्रश्न सोडवण्याचं सामर्थ्य तुमच्यात असतं. धनस्थानातील किंवा कुटुंबस्थानातील राहू विघटन घडवून आणत असेल तरीसुद्धा तुम्ही आपल्या बुद्धिमत्तेने, कौशल्याने घरात आनंदाचं वातावरण निर्माण कराल. ते तुमच्यासाठी अत्यंत उपयोगाचं राहील. वास्तूचे शुभयोग तुमच्यासाठी आहेत. वाहनयोग देखील आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यायला हवा. शिक्षण, संतती, प्रणय या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ सकारात्मक म्हणता येईल. इंजिनिअरिंग किंवा सी ए क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत उत्तम आहे. या काळात तुम्हाला मोठे यश मिळू शकतं. मीडिया व आर्किटेक्ट क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ यशाचा आहे असं आपण म्हणू शकतो. शिक्षणातील किंवा अभ्यासातील प्रगती ही दीर्घकाळ लाभ देणारी असते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घेऊन तुम्ही या काळाचा सदुपयोग करावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात कुंभ जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. अर्थात लहान मोठे प्रश्न हे मानवी आयुष्याला लागू असतात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असते. तसंच काही महत्त्वाची कागदपत्र तुम्ही चुकीच्या ठिकाणी ठेवून विसरण्याची शक्यता निर्माण झालेली असते, म्हणून आपल्या महत्त्वपूर्ण कागदांची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ बऱ्यापैकी संघर्षाचा म्हणता येईल. नोकरीमध्ये अस्थैर्य वाटणं, वरिष्ठ आपल्यावर नाराज आहेत अशी भावना मनात निर्माण होणं, सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून त्रास होणं, व्यवसायामध्ये तुम्ही जो निर्णय घेतला त्यात अपेक्षित यश न मिळणं किंवा उशिरा यश मिळणं, असे छोटे मोठे संघर्ष तुमचे सुरू राहतील. मात्र तरी देखील एक गंमत आहे की संघर्ष करावा लागत असताना देखील महिन्याच्या शेवटी जेव्हा तुम्ही अकाउंट बघाल तेव्हा बऱ्यापैकी लाभ प्राप्त झालेला दिसून येईल.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यात हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे तुमचे राशीस्वामी आणि भाग्येश यांच्यात नवपंचम योग घडून येत आहे. राशीस्वामी राशीत विराजमान आहे, हा देखील मोठा शुभसंकेत आहे. याशिवाय केंद्रस्थानात गुरुसारखा अत्यंत शुभ ग्रह विराजमान असणं हा देखील एक मोठा शुभसंकेत आहे. असे अनेक शुभसंकेत या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. कर्म अधिपती जेव्हा पंचम स्थानात असतो तेव्हा तुमच्या वडिलांच्या आयुष्यात अनेक वेळा संघर्ष निर्माण होतो. त्यांना विविध कारणांनी संघर्ष करावा लागतो आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं देखील अशा काळात गरजेचं असतं, किंवा त्यांच्या व्यवसायात नुकसान होण्याची देखील एक शक्यता असते. म्हणून त्या दृष्टीने काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. तुम्ही उत्तम परिश्रम कराल आणि त्याचं फळ तुम्हाला भविष्यात वाढवून मिळणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या काळात विविध पद्धतीने लाभाचे योग निर्माण होत आहे. म्हणजे जुन्या वास्तूतून, शेअर्समधून, व्यवसायातून, नोकरीतून अशा प्रकारे अर्थलाभ होताना दिसून येत आहे. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातक हे बुद्धिमान आहेत. योग्य ठिकाणी योग्य खर्च केला पाहिजे हे तुम्हाला नेहमीच माहिती असतं. तुम्ही त्या पद्धतीने खर्च करता. कुंभ जातक हे कधीही विनाकारणचा खर्च करत नाही किंवा जिथे खर्च करणं आवश्यक आहे तिथे खर्च देखील टाळत नाही. ती तुमची बुद्धिमत्ता आहे, ते तुमचं कौशल्य आहे. निसर्गाने ते तुम्हाला दिलंय, अर्थात ते विकसित करणं ही तुमची जबाबदारी असते. ही बाब लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तर तीन, तेरा, एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार कुंभ राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कसा राहील यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.